अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञा स्मार्टी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार. सर्वात प्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी तुम्हाला माझी गुरुवारची छोटीशी पूजा दाखवलेली आहे आणि आज मी करणार आहे श्री नवनाथ भक्तिसारचं पारायण. आता तुम्ही म्हणताल की नवनाथ भक्तिसारचं पारायण करते, यात मोठं काय आहे? पण मी खरं सांगते, नवनाथ भक्तिसार करण्याचा आदेश मला स्वामी महाराजांनी दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की मागच्या वेळेस म्हणजे आता माझ्या प्रेग्नन्सीचा 7वा महिना सुरू आहे आणि मला जेव्हा 5वा महिना सुरू होता तेव्हा महाराजांनी मला सांगितलं होतं, म्हणजे महाराजांनी मला असं स्वप्न दाखवलं होतं की मी नवनाथ भक्तिसारचं पारायण करत आहे. बऱ्याच वेळेस मी नवनाथ भक्तिसारचं पारायण कसं करायचं त्याचे नियम वगैरे सांगितले होते. माझ्याजवळ ग्रंथ होता, पण मी आत्तापर्यंत नवनाथ भक्तिसार काही वाचलं नव्हतं. पण मागच्या वेळेस मला महाराजांनी स्वप्नात असं दाखवलं होतं की तू नवनाथ भक्तिसारचं पारायण करत आहेस, पण मी काही ते पारायण केलं नाही. आणि त्यानंतर माझी सोनोग्राफी झाली, तर सोनोग्राफीमध्ये माझी हाय रिस्क प्रेग्नन्सी दाखवण्यात आली आणि तेव्हा माझ्या डोक्यात क्लिक झालं की कदाचित महाराजांना हे सांगायचं होतं की तुझ्या आयुष्यात संकट येणार आहे, त्याचा सामना कर, म्हणजे तू नवनाथ भक्तिसार कर. कारण की जर वाईट बाधा असेल, काही संकट असतील, अडीअडचणी जर असतील तर आपल्या नवनाथ भक्तिसार करण्याचा सांगितलं जातं. आणि कदाचित महाराजांना मला ते सांगायचं होतं. आणि आता सुद्धा रिसेंटली आता मला 7वा महिना सुरू आहे आणि शपथ सांगते, मला मंगळवारी परत एकदा स्वप्नामध्ये असं दाखवण्यात आलं की तू नवनाथ भक्तिसारचं पारायण करत आहेस. आता या मागचं मला कारण माहिती नाही की मी का नवनाथ भक्तिसारचं पारायण करते किंवा महाराज मला का सांगतायत नवनाथ भक्तिसार कर म्हणून. पण महाराजांनी सांगितलं याचा अर्थ नक्कीच माझ्यासाठी काहीतरी चांगलं असणार आहे किंवा काहीतरी येणारं संकट माझ्यावर टाळण्यासाठी महाराज मला हे सांगत आहेत. आणि महाराजांनी सांगितलं याचा अर्थ मला हे करावंच लागणार आहे कसल्याही परिस्थितीमध्ये. तर आता मला नवनाथ भक्तिसार करायचा आहे. हा छोटासा ग्रंथ आहे, दिंडोरी प्रणित मार्गानुसार आपल्याला हा ग्रंथ दिला जातो आणि या ग्रंथ स्त्री पुरुष दोन्हीही करू शकतात. त्याचे नियम वगैरे सर्व काही मी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती सांगितलेले आहेत. त्याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आता मी नवनाथ भक्तिसार करणार आहे. 10:30 वाजलेले आहेत, माझी आरती करून झाली, देवपूजा पूर्ण करून झालेली आहे आणि आता मला नवनाथ भक्तिसार वाचायचा आहे. आता तुम्ही म्हणता हे केस वगैरे मोकळी सोडून तू देवपूजा कसं काय करतेस, पण नवनाथ भक्तिसार जर करायचा असेल तर आपल्याला केस हे मोकळे सोडायचे असतात, केसाला कुठे गाठ नसायला पाहिजे. त्यामुळे केस ऑलरेडी मी विसरून घेतलेत. आणि आपण जो काही ड्रेस घातलाय त्याच्यामध्ये काळं काहीच नको, कुठे गाठ वगैरे नको. हे बघा माझ्याला नॉड आहे त्या ड्रेसला, पण त्यासुद्धा मी काढून ठेवलेल्या आहेत, कारण की नवनाथ भक्तिसारला गाठ कोणत्याच प्रकारची चालत नाही. तुमच्या कमरेवरती, तुमच्या ड्रेसला कुठेही गाठ असता कामा नाही. त्यामुळे मी माझ्यासुद्धा नॉडला गाठ बांधलेली नाही, हे माझ्या मोकळ्याच आहेत आणि केससुद्धा मोकळेच आहेत. आज केस धुतलेले आहेत. आणि जेव्हाही आपण कोणतंही पारायण करतो तेव्हा हळदी कुंकू आणि हातामध्ये बांगड्या हे असायलाच पाहिजे. तर आता नवनाथ भक्तिसारचं पारायण कसं करायचं काय मी ते तुम्हाला पुढे सांगेल, पण आधी मी आता नवनाथ भक्तिसारचे 9 अध्याय आहेत ते वाचून घेते. हे वाचण्यासाठी आता 2-2.5 तास लागू शकतात, तर हे पूर्ण मी करून घेते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सांगते की याचं पारायणचे नियम कसे आहेत आणि कशा पद्धतीने ते करायचं असतं. एकदिवसीय नवनाथ भक्तिसारचं पारायण मी आज करणार आहे. तर चला मी आता वाचून घेते आणि मग तुमच्यासोबत गप्पा मारते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वताय नमः, श्री गुरुब्रह्माय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णतोतंबर दिगंबर यतिवर्णी स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वद्वायुलक्षणं एवं नित्यविमलमचलं सर्वाधि साक्षीभूत भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. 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 श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मागच्या छोट्याशा क्लिपमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी आता नवनाथाची पोथी वाचायला सुरुवात करत आहे. माझं नवनाथाची पोथी पूर्ण वाचून झाली. मला 10:30 वाजता मी वाचायला बसले होते आरती केल्याच्या नंतर. 1:30 वाजेपर्यंत माझी पूर्ण पोथी वाचून झाली, म्हणजे मला बराच वेळ लागला आणि त्यात माझी पाठ दम खात नव्हती, कारण की आता 7वा महिना लागलेला आहे, त्यामुळे माझी पाठीला सारखा आराम लागतो. पण ठीक आहे, स्वामी महाराजांना कदाचित माझ्याकडून ही सेवा करून घ्यायची होती आणि ती सेवा मी पूर्ण केली. पूर्ण पोथी वाचून झाली, म्हणजे अध्याय 1 पासून अध्याय 9 पर्यंत पूर्ण अध्याय वाचून झाले. त्यानंतर मी आरती केली आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे याचा नियम काय आहे. जेव्हा आपण एकदिवसीय नवनाथाचं पारायण करतो तेव्हा त्याचे नियम काय आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते आणि मी कोणता नियम पाळणार नाही ते सुद्धा सांगत आहे, कारण की आपण ज्या सेवा करतो ते इतरांपर्यंत पोहोचायलाच हव्यात आणि त्यामुळे छोटीशी सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर जेव्हा आपण नवनाथाचं पारायण करतो तेव्हा एक दिवशी असू द्या, तुमचं 9 दिवसाचा असू द्या, तुम्हाला एक नियम असतो आणि तो नियम म्हणजे कांदा लसूण वर्ज्य असतो आणि आपल्याला गादीवर किंवा सोफ्यावर बसायचं नसतं आणि दिवसभर आपण कोणाचं पर अन्न खायचं नाही, काळ्या रंगाचं वस्त्र काळं आपल्या जवळ ठेवायचं नाही जेव्हा तुम्ही नवनाथाचं पारायण करता तेव्हा. तर आज मी एकदिवसीय नवनाथाचं पारायण केलेलं आहे. आज मी कांदा लसूण खाणार नाही, काळं वस्त्र घालणार नाही आणि जमिनीवर झोपणार नाही. पण मला गादीशिवाय झोप येत नाही, सोफ्यावर मला कंटिन्युअस टेकून बसावं लागतं. खरं सांगते, माझी पाठ अजिबात दम खात नाही, माझी भरपूर पाठ दुखते, त्यामुळे हा नियम तरी मी पाळणार नाही. मी गादीवर झोपणार आहे आणि सोफ्यावर सुद्धा बसणार आहे, कारण की मला नाही असं वाटत की स्वामी महाराजांना वाटत असावं की भक्तांना त्रास व्हावा म्हणून, आणि मला खूप त्रास होतो हे स्वामी महाराजांना माहिती आहे. मला दोन पायावर बसायचं नाही, कारण की ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की माझी प्रेग्नन्सी हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे, त्यामुळे मला सोफ्यावर आणि टेकून बसल्याशिवाय ऑप्शन नाही. तरीसुद्धा मला महाराजांची आज्ञा होती म्हणून मी हे पारायण केले आणि कदाचित महाराजांना माझ्या हाय रिस्क प्रेग्नन्सीमधून मला बाहेर काढायचे म्हणून माझ्याकडून ही सेवा त्यांनी करून घेतलेली असावी असं मला वाटतं.
तर अशा पद्धतीचं मी आज नवनाथाचं पारायण पूर्ण केलेलं आहे, जी खूप वर्षापासूनची इच्छा होती. ग्रंथ घरात येऊन 1-1.5 वर्ष झाले होते, पण मी काही याच्यावर व्हिडिओ बनवला होता, पण मी पारायण कधीच केलं नव्हतं. आज पहिल्यांदा मी हे पारायण केलेलं आहे. आज गुरुवार आहे, त्याच्या शुभ मुहूर्तावरती हे एक मी पारायण केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीच्या स्वामींनी माझ्याकडून भरपूर सेवा करून घ्यावेत असंच मला वाटतं. आणि महाराज जे जे सांगतात त्या त्या सेवा मी करत असते आणि माझ्या सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटासा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.